आपण पाहत आहात लोकसमीक्षा न्यूज नेटवर्क आणि या आहेत आजच्या सुपरफास्ट न्यूज. या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत नंदिनी कलेक्शन, फक्त महिलांचे परिपूर्ण दालन, माऊली निवास, कल्याण मंडपमच्या बाजूस, यशोधन नगर, परभणी.
नमस्कार, मी प्रभू दिपके लोकसमीक्षा न्यूज नेटवर्कमध्ये आपलं स्वागत करतो. आपण पाहत आहात परभणीचं एकमेव बातमीपत्र Loksamiksha superfast.
Red Apple exclusive M I D C परिसर, परभणी.
परभणी जिल्ह्यात पावसानं ताण दिल्यानं पिकांची स्थिती चिंताजनक होत असल्यानं जायकवाडी धरणामधून पाणी सोडण्यात यावं अशी मागणी आमदार राजेश विटेकर यांनी आज विधानसभेत पॉईंट ऑफ इन्फॉर्मेशन या आयुधाद्वारे केली. त्याची दखल घेत जलसंपदा मंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांनी उद्या सकाळी कालवा सल्लागार समितीची बैठक घेऊन त्यामध्ये पाणी सोडण्याबाबतचा निर्णय घेण्यात येईल असं सभागृहात जाहीर केलं.
राजेश विटेकर.
अध्यक्ष महोदय, एक महत्त्वाच्या विषयावर या ठिकाणी मी आपलं लक्ष केंद्रित इच्छितो. अध्यक्ष महोदय, परभणी जिल्ह्यामध्ये पावसाचा खंड असल्यामुळे तेथील शेतीची परिस्थिती अत्यंत गंभीर बनलेली आहे. अध्यक्ष महोदय, काही ठिकाणावर पेरणी झालेली आहे, काही ठिकाणावर अद्यापही पेरणी बाकी आहे आणि जे काही पीक पेरणी आता सध्या झालेली आहे ते सांभाळण्यासाठी आमच्या भागातील शेतकरी अत्यंत कष्ट घेत आहे, अत्यंत मेहनत घेत आहे. आज आपल्या माध्यमातून या ठिकाणी मी विनंती करू इच्छितो की संबंधित मंत्री महोदय आदरणीय विखे पाटील सुद्धा या सभागृहामध्ये उपस्थित आहेत. जायकवाडीचं धरण पंच्याहत्तर टक्केपेक्षाही भरलेलं आहे आणि एक पाण्याचं आवर्तन जर आपण परभणी जिल्ह्याला त्या ठिकाणी दिलं कॅनलच्या माध्यमातून तर निश्चितच खरीपाचं आणि ऊसाचं क्षेत्र आज त्या ठिकाणी चांगल्या पद्धतीनं टिकेल असे मी आपल्या माध्यमातून मंत्री महोदयांना या ठिकाणी विनंती करतो की लवकरात लवकर त्यांनी सूचना द्यावी आणि पाण्याचं एक आवर्तन पैठणच्या डाव्या कालव्यातून त्या ठिकाणी परभणी जिल्ह्यासाठी त्यांनी द्यावी अशा पद्धतीची विनंती आपल्या माध्यमातून या ठिकाणी करतोय.
ठीक आहे, सुरुवातही करायची. ही वाचून दाखवू. चला, नोंद घ्यावी.
अध्यक्ष महोदय, हे सन्मान्य सदस्यांनी जी मागणी केली त्याप्रमाणे आता उद्याच त्या संदर्भात कालवा सल्लागार समिती बैठक घेऊन त्या संदर्भात पाणी सोडण्याच्या बाबतीत आपण उद्या निर्णय करतोय.
ठीक आहे.
संभाजी ब्रिगेडचे प्रदेशाध्यक्ष प्रविण गायकवाड यांच्यावर अक्कलकोट इथं झालेल्या हल्ल्याचा परभणीमध्ये आज सकाळी अकरा वाजता जिल्हाधिकारी कार्यालयासमोर संभाजी ब्रिगेडसह अन्य पुरोगामी संघटनांनी एकत्रितपणे आक्रोश सभा आयोजित करून तीव्र असा निषेध व्यक्त केला आहे. कॉम्रेड माधुरी क्षीरसागर, बालाजी मोहिते, नितीन देशमुख, गजानन जोगदंड, गोविंद एकर, मंगेश भरकड, विठ्ठल तळेकर, धाराजी भुसारे, सूर्यकांत मोगल, संदीप गव्हाणे यांच्यासह अन्य पदाधिकारी यावेळी उपस्थित होते. तर शेतकरी कामगार पक्षाचे जिल्हाध्यक्ष कॉम्रेड कीर्तिकुमार बुरांडे, किशोर ढगे, ॲडव्होकेट प्रीती घुले, दिनकर गरुड, आशिष वाकोडे, पांडुरंग शिंदे, सिद्धेश्वर कदम आदींनी या हल्ल्याचा निषेध केला आहे. यानंतर जिल्हा प्रशासनाला निवेदन देण्यात आलं आहे.
जिल्ह्यामधील संभाजी ब्रिगेड आणि विविध पुरोगामी संघटना यांच्या वतीने जिल्हाधिकारी कार्यालय येथे निषेध मोर्चा आयोजित करण्यात आला होता. या मोर्चाचं रूपरेषा अशी होती की काल प्रवीणदादा गायकवाड संभाजी ब्रिगेडचे प्रदेशाध्यक्ष यांच्यावर अक्कलकोट येथे जो हल्ला झालेला आहे, भ्याड हल्ला, त्याचा निषेध करण्यासाठी आज परभणी जिल्ह्यातील सर्व पुरोगामी संघटना संभाजी ब्रिगेडचे कार्यकर्त्यांनी आज हा निषेध मोर्चा काढलेला आहे. संभाजी ब्रिगेडच्या जिल्हा प्रदेशाध्यक्षावर जो हल्ला झालेला आहे तो प्रदेशाध्यक्षावर हल्ला नसून पर महाराष्ट्रातल्या या शिवशाहू विचारावर हल्ला झालेला आहे.
सततचे दवाखाने करून कंटाळलात? आता शेवटचा उपाय, डॉक्टर गोविंद कामटे यांचे बालाजी आयुर्वेदिक निसर्गोपचार केंद्राला भेट द्या. शुगर, मूळव्याध, ॲलर्जी, सोरायसिस, गजकर्ण, दमा, लठ्ठपणा, गुडघेदुखी, कंबरदुखी, वात, गाठीचे आजार, लकवा, केस गळणे, मुतखडा, सफेद डाग यांसारख्या जुनाट आजारांवर खात्रीशीर उपचार केले जातात. दारू सोडवण्यासाठी विशेष उपचार उपलब्ध. संपर्क डॉक्टर गोविंद कामटे, आयुर्वेद विद्याविशारद, बालाजी आयुर्वेदिक निसर्गोपचार केंद्र, तलाठी कार्यालयाच्या बाजूला, वसमत रोड, परभणी. संपर्क double nine two one six nine one zero zero eight.
Bhimshakti संघटना आणि मानवी हक्क अभियान परभणी यांच्या वतीनं आज जिल्हाधिकारी कार्यालयासमोर गायरानधारक शेतकऱ्यांचं एक दिवसीय धरणं आंदोलन करण्यात आलं. गायरानधारकांच्या जमिनी त्यांच्या नावानं करण्यात याव्यात, तसंच गायरानधारकांच्या सातबारावरील पोटखराबा शब्द कमी करण्यात यावा आणि गायरान जमिनी यांची नोंद ग्रामपंचायतला घेण्यात यावी. त्याचबरोबर दादासाहेब गायकवाड सबलीकरण योजनेअंतर्गत दिल्या जाणाऱ्या जमिनीऐवजी गायरानधारकाच्या जमिनी दादासाहेब गायकवाड योजनेअंतर्गत समाविष्ट करून शेतकऱ्यांच्या नावे करण्यात याव्यात, या प्रमुख मागण्यांसाठी आज प्राध्यापक डॉक्टर प्रवीण कनकुटे, सतीश भिसे, पप्पूराज शेळके यांच्या नेतृत्वाखाली गायरानधारकांचं धरणं आंदोलन झालं. या आंदोलनात कॉम्रेड कीर्तिकुमार बुरांडे, माधुरी क्षीरसागर, सुभाष कदम, सुहास पंडित, पवन शिंदे, विश्वजित वाघमारे, तातेराव वाकळे आदींनी मनोगत व्यक्त केलं.
जिल्हाधिकारी कार्यालयाच्या समोर भीमशक्ती संघटना आणि मानवी हक्क अभियानाच्या वतीनं एक दिवसीय धरणे आंदोलन करण्यात आलं होतं. परभणी जिल्ह्यातले सर्व गायरानधारक शेतकरी यांना सातबारा देण्यात यावा, तसेच त्यांच्या जमिनीची ग्रामपंचायत स्तरावर एक ई ला नोंद करण्यात यावी, तसेच ज्या लोकांना सातबारा मिळालेला आहे त्या गायरानधारकाच्या सातबारावरून पोटखराब हा शब्द कमी करण्यात यावा आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे दादासाहेब गायकवाड सबलीकरण योजनेअंतर्गत दिली जाणारी शासनाची जी समाज कल्याणची योजना आहे त्या अंतर्गत गायरान जमिनीच्या जमिनी वाटप करण्यात याव्यात, त्याच योजनेअंतर्गत या जमिनी वाटप कराव्यात अशी भूमिका घेऊन आज भीमशक्ती संघटना आणि मानवी हक्क अभियान यांनी संयुक्तरित्या या ठिकाणी धरणे आंदोलन केलं आहे.
माजी आमदार अब्दुल्ला खान दुरानी उर्फ बाबाजानी यांच्या वाढदिवसाच्या निमित्तानं उद्या पाथरीमध्ये भव्य नागरी सत्कार सोहळ्यासह भरगच्च कार्यक्रम होणार आहे. शहरातल्या फकराबाद मोहल्ल्यामध्ये सकाळी आठ वाजता भव्य नागरी सत्कार सोहळा व राशन किटचा वाटप होणार आहे. अहिल्यानगरी इथं सत्कार सोहळा, फकराबाद मोहल्ल्यात लाडू तुला शालेय साहित्य वाटप, नामदेव नगरातील विठ्ठल रुक्माई मंदिरात सत्कार सोहळ्यासह शालेय साहित्य, जुन्या आठवडी बाजारात साडेदहा वाजता लाडू तुला, आझाद नगरात पेढा तुला, ब्रँच स्कूलच्या प्रांगणामध्ये राशन किट वाटप, शालेय साहित्य वाटप, दर्गा मोहल्ल्यात कार्यालयाचं उद्घाटन व सत्कार सोहळा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पुतळ्याजवळ रक्तदान शिबिर, तर सायंकाळी नूर नगरात लाडू तुला, गुलजार नगरात लाडू तुला, शिक्षक कॉलनीमध्ये वही तुला आणि नागरी सत्कार, भीमनगरात साडी वाटप, गौतम नगरामध्ये हायमास्ट लाईट दिव्याचा शुभारंभ, तर मुर्तुजा कॉलनीत स्ट्रीट लाईटचा उद्घाटन सोहळा आदी कार्यक्रम आयोजित केले आहेत.
पॅरालिसिस आणि अर्धांगवायूसाठी आता परभणीत उपचार उपलब्ध. दहा वर्षांपूर्वीचा पॅरालिसिस रुग्णही बरा होणार. विना ऑपरेशन उपचार होणार. मणक्यांच्या उपचारात ऑपरेशनची गरज नाही. श्री गजानन पॅरालिसिस व अर्धांगवायू केंद्र. ॲक्युपंक्चर तज्ज्ञ डॉक्टर पी एम जाधव करणार उपचार. ॲक्युपंक्चरद्वारे लकवा, अर्धांगवायू, दमा, मधुमेह, संधिवात, मान पाठदुखी, गुडघे टाचदुखी, मणक्यांचे विकार, डोकेदुखी, अर्धशिशी, ॲलर्जी, जुनाट सर्दी, फ्रोजन शोल्डर, लठ्ठपणा, मेंदू, मज्जातंतू, मांसपेशीच्या विकारावर उपचार उपलब्ध. एक वेळ अवश्य भेट द्या. श्री गजानन पॅरालिसिस व अर्धांगवायू केंद्र, मराठवाडा हायस्कूलच्या बाजूला, Shivajinagar, Parbhani. Mobile double nine seven five five one two one two six.
Parbhani तालुक्यातल्या एकूण एकशे सतरा ग्रामपंचायतीच्या सरपंच पदाचं सन दोन हजार पंचवीस ते तेवीस साठीचं आरक्षण सोडत आज काढण्यात आली. सकाळी अकरा वाजता जिल्हाधिकारी कार्यालयातील जिल्हा नियोजन समितीच्या सभागृहामध्ये ही सोडत काढण्यात आली. एकशे अकरा ग्रामपंचायतीच्या सन दोन हजार पंचवीस ते तीस या कालावधीसाठीचं सरपंच पदाचं आरक्षण काढण्यासाठी तहसीलदार डॉक्टर संदीप राजापुरे यांना प्राधिकृत करण्यात आलं होतं. नायब तहसीलदार विष्णू पकवाने, नायब तहसीलदार सुनील कांबळे, नायब तहसीलदार राजकुमार राठोड, सहाय्यक महसूल अधिकारी मदन चव्हाण यांच्यासह प्रमुख उपस्थितीमध्ये आरक्षणाची सोडत काढण्यात आली. परभणी महापालिकेअंतर्गत मूलभूत सोयी सुविधांच्या मागणीकरिता महाराष्ट्र नवनिर्माण सेनेद्वारे अर्धनग्न आंदोलन केलं जाणार आहे. मनसेचे नितीन लोहट, रुपेश देशमुख, खंडू राऊत, श्रीनिवास लाहोटी, अर्जुन टाक, अविनाश गायकवाड, श्रीकांत पाटील, विशाल गंगोत्रे, राजेश गंगोत्रे, कामाजी काळे, अमोल राऊत आदींनी आयुक्तांना निवेदन दिले. त्यामध्ये धार रस्त्यावरील आनंदनगर, खानापूर भागातील अनुसया नगर, संतसेना नगर, यशोधन नगर, लोकमान्य नगर, शिवराम नगर, ममता कॉलनी, वृंदावन कॉलनी या भागामध्ये मोठ्या समस्या असल्याचं सांगण्यात आलं आहे.
परभणी जिल्ह्यातील दुष्काळ सदृश परिस्थिती पाहता कार्यकारी अभियंता जायकवाडी पाटबंधारे विभाग दोन यांना जायकवाडीच्या डाव्या कालव्यामार्फत शेतीसाठी पाणी सोडावं असं निवेदन युवक काँग्रेसच्या वतीनं अमोल जाधव व त्यांच्या शिष्टमंडळाने दिले. जिल्ह्यात बहुतांश ठिकाणी खरीपाच्या पेरण्या झाल्या आहेत, परंतु मागच्या एक महिन्यापासून पावसानं दांडी मारल्यानं पिकांचं पाण्यातून नुकसान होत आहे. पिकाचं व बागायतीचं नुकसान थांबवण्यासाठी पाण्याची अत्यंत गरज पाहता जायकवाडीच्या डाव्या कालव्यातून शेतीसाठी पाण्याचं आवर्तन सोडावं अशी मागणी त्यांनी केली आहे. परभणी येथील सोनाली थोरात ही न्यायसहाय्यक वैद्यकीय प्रयोगशाळा संचालनालय मुंबई इथं महसूल सहाय्यक म्हणून तिची निवड करण्यात आली आहे. परभणी शहरातल्या भैयासाहेब आंबेडकर नगर येथील रहिवासी सोनाली थोरात हिची निवड झाल्याबद्दल डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, छत्रपती शिवाजी महाराज, महात्मा फुले, अण्णाभाऊ साठे यांच्या पुतळ्याला अभिवादन करून ढोल ताशाच्या गजरात तिची मिरवणूक काढण्यात आली.
परभणी जिल्ह्यातील हजारो बेरोजगारांना नोकरी देणारे तंत्रनिकेतन मराठवाडा शिक्षण प्रसारक मंडळ संचलित श्री शिवाजी पॉलिटेक्निक परभणी प्रवेश देणे सुरू आहे. प्रथम वर्ष दहावी पास, द्वितीय वर्षासाठी बारावी विज्ञान उत्तीर्ण, सीईटी ची आवश्यकता नाही. प्रथमच मराठीतून पॉलिटेक्निकचा अभ्यासक्रम. उपलब्ध विद्याशाखा civil engineering, mechanical engineering, computer engineering, electronic and telecommunication. उच्च शिक्षित व अनुभवी शिक्षक वृंद, अद्ययावत प्रयोगशाळा, सुसज्ज ग्रंथालय, मुले व मुलींचे स्वतंत्र वसतिगृह, प्रात्यक्षिक व औद्योगिक भेटींचे आयोजन, शंभर टक्के जॉब प्लेसमेंट, फ्री काउन्सिलिंग सेंटरची सुविधा उपलब्ध. प्रवेशासाठी ऐंशी सत्याऐंशी सत्तावीस सोळा सत्तर या क्रमांकावरती संपर्क साधावा.
पत्नीचा मृत्यू झाल्यानंतर लेकराचं कसं होईल या विवंचनेत असलेल्या पस्तीस वर्षीय तरुणानं दोरीनं गळफास घेऊन आत्महत्या केल्याची घटना गंगाखेड तालुक्यातल्या इसाद इथं तेरा जुलै रोजी उघडकीस आली आहे. या प्रकरणी अकस्मात मृत्यूची नोंद करण्यात आली. लहू राठोड असं मयताचं नाव आहे. खबर देणाराचा भाऊ लहू राठोड हा पत्नीचा मृत्यू झाल्यापासून चिंतित होता. लेकराचं कसं होईल, त्यांचा सांभाळ कोण करणार या तणावामध्ये मद्यपी अवस्थेत त्यानं पत्र्याखालील आडव्या लोखंडी अँगलला दोरीनं गळफास घेऊन आत्महत्या केली. जिंतूर नगर परिषद हद्दीतील उलटी नदीचं प्रदूषण रोखण्यासाठी आणि नदी घाट विकास करण्याकरिता नदी संवर्धन योजनेअंतर्गत पालकमंत्री मेघना बोर्डीकर यांच्या संकल्पनेतून या नदीचं संवर्धन केलं जाणार आहे. जिंतूर नगर परिषद हद्दीतून उलटी नदी वाहते. शहरातील सांडपाणी या नदीतून सद्यस्थितीत वाहत असल्यानं पाण्याचं प्रदूषण होतं. हे प्रदूषण तसंच नदीकाठची धूप रोखण्यासाठी व नदीघाट विकास करण्यासाठी मुख्याधिकारी यांनी नदी संवर्धन योजनेअंतर्गत शासनाकडे प्रस्ताव सादर करण्याचे निर्देश पालकमंत्र्यांनी दिले आहेत. सोनपेठ पोलीस ठाणे हद्दीत झालेल्या चोरीच्या गुन्ह्याची उकल करण्यास स्थानिक गुन्हे शाखेला यश आले, तर एका आरोपीला ताब्यात घेण्यात आला असून त्याला पुढील कारवाईसाठी सोनपेठ पोलीस ठाण्यात हजर करण्यात आले. स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक विवेकानंद पाटील, पांडुरंग भारती, मधुकर चट्टे, सुग्रीव केंद्रे, निलेश भुजबळ, परशुराम गायकवाड, एल बी कांगणे, नीलपत्रेवार, सावंत यांच्या पथकानं माहिती काढत शिरसाळा बसस्थानकाजवळून बालाजी काळे याला ताब्यात घेतलं. त्याची चौकशी केली असता त्यानं गुन्हा केल्याची कबुली दिली आहे.
Red Apple furniture,
Smart furniture for smart people.
exclusive.
Parbhani शहरातील भव्य शोरूम रेड ॲपल एक्सक्लुझिव्ह, भारतातील स्मार्ट फर्निचर ब्रँड आता आपल्या परभणी शहरामध्ये.
हो हो, आता आपल्या परभणी शहरामध्ये.
या अंतर्गत ऑफिस, डायनिंग इत्यादी प्रकारचे फर्निचर आपणास मिळेल.
बेडरूम, लिव्हिंग,
Bedroom set, dressing table, कपाट, टीपॉय
bed, sofa set, डायनिंग टेबल आणि स्टील फर्निचर
इत्यादी सर्व प्रकारचे फर्निचर तेही आकर्षक किमतीमध्ये उपलब्ध आहे.
एक वेळ अवश्य भेट द्या. Red Apple furniture, M I D C परिसर, भारतीय स्टेट बँकेच्या जवळ, परभणी.
पूर्णा तालुक्यातल्या आलगाव इथं आमदार डॉक्टर रत्नाकर गुट्टे यांच्या हस्ते छत्रपती शिवाजी महाराजांच्या अश्वारूढ पुतळ्याचं अनावरण करण्यात आलं. यावेळी मित्रमंडळाचे प्रभारी बंटी कदम, तालुकाध्यक्ष सुभाष देसाई, पूर्णा शहराध्यक्ष राजेश भालेराव, नंदकुमार डाकोरे, गीताराम देसाई, सरपंच उत्तमराव ढोणे यांच्यासह मित्रमंडळाचे पदाधिकारी, कार्यकर्ते व परिसरातील नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. गंगाखेड तालुक्यातल्या इसाद, सांगळेवाडी येथील व अन्य गावातील शेतकऱ्यांनी शेतात पाणी देण्यासाठी मासोळी प्रकल्पामध्ये पाण्याचे मोटारी सोडलेले आहेत. या मोटारीचे विद्युत वायर अज्ञात चोरट्यांनी लंपास केले आहेत. पंचवीस पेक्षा अधिक शेतकऱ्यांचे लाखो रुपये किमतीचे साहित्य चोरीला गेले असून या प्रकरणी पोलीस ठाण्यात गुन्हा नोंदवण्यात आलेला आहे. महाराष्ट्र राज्य सीसीएमपी उत्तीर्ण होमिओपॅथिक डॉक्टरांची महाराष्ट्र वैद्यकीय परिषदेत नोंदणी करावी अशी मागणी परभणी तालुका डॉक्टर असोसिएशननं जिल्हाधिकाऱ्यांकडे एका निवेदनाद्वारे केली आहे. I M A संघटनेच्या दबावाला बळी न पडता शासनानं कायद्यातील तरतुदीप्रमाणे सीसीएमपी उत्तीर्ण होमिओपॅथिक डॉक्टरांची नोंदणी महाराष्ट्र वैद्यकीय परिषदेत करावी अशी मागणी निवेदनात करण्यात आली. निवेदनावर सचिन कदम, विजय दाभाडे, संदीप पाटील, एस एस येरमळ, विनोद झामरे, सुनील जाधव, कपिल काळे, निलेश दळवे, गणेश हरकळ, प्रभाकर नरवाडे, धनंजय आंदोले, मयूर आष्टीकर, पुष्पक पातुरकर, सचिन हरकळ, गोविंद जुंबडे, हिमांशू कर्णेवार आदी डॉक्टरांच्या स्वाक्षऱ्या आहेत.
Red Apple exclusive, M I D C परिसर, परभणी.
याबरोबरचे बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया उद्याच्या सुपरफास्ट बातमीपत्रात. पाहत रहा लोकसमीक्षा. तुम्हाला हे बातमीपत्र कसं वाटलं याबद्दल आपली प्रतिक्रिया नोंदवा. दररोजचे अपडेट्स मिळवण्यासाठी लोकसमीक्षा चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.